बोला आई भवानी माते की जय.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा वंदाची सुपली सोन्याची, अशी बारा वंदाची सुपली सोन्याची.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल.
Uran Karanjekar वरती
हा, तर आज नवरात्राची सहावी माल. कुठं आलोय उमा आपण?
आपण आलेलो चिरनेरला.
नमस्कार नमस्कार.
हा.
धनेश ठाकूर इकडचे आपले चिरनेर गावाचे मित्र आहेत, त्यांच्याच इकडे आलोय. आणि इथे बघा छान पाहुणचार गेलाय आपला <laughs> ड्रायफ्रुट्स वगैरे देऊन.
हो, मस्त, एकदम मस्त.
कसं वाटलं उमा? हां, मस्त आहे हा तुमचं गाव.
हा.
दर महिन्याला माझी फेरी असते इकडे. हो हो, छान वाटलं.
हो, मसाल्यासाठी.
पण तुम्ही आमचा पाहुणचार केला. आपला एक तेजस मित्र आहे, त्यांनी आम्हाला बोलवलं आहे. त्याच्यासोबत जाऊन आता आम्ही साडेतीन पीठं जे आपल्या गावामध्ये आहेत त्यांचे दर्शन घेणार आहोत. हो, धन्यवाद. हां, तर इकडे तेजस ठाकूर आणि प्रशांत ठाकूर दिसत आहेत. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हो हो, आरती आली बघा. तर काय सांगणार आपल्या Navrati उत्सवाबद्दल, काय बघायला मिळणार आहे आज?
शिवसेना प्रणित सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ चिरनेर रांजणपाडा या नवरात्र उत्सवाची स्थापना होऊन आज 36 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
हां
आम्ही गेली 5 वर्ष साडेतीन शक्तिपीठाचा एक सिंगल देखावा करत होतो, पण यावर्षी आम्ही सर्व एकत्र देवे
आमच्या या विनंतीला मान देऊन सन्माननीय श्री
हां,
म्हणजे लोकांना दर्शन घेण्यासाठी एकत्र दर्शनाचा लाभ केलेला आहे.
यूट्यूब चॅनलचे फेमस सन्माननीय श्री उरण करंजेकर इथं आलेले आहेत.
तरी सर्वांनी दर्शन घ्यावे ही नम्र विनंती.
मी मंडळाच्या वतीने अनिल पाटील साहेब यांनी आज प्रसाद वाटप करणार आहेत.
नमस्कार नमस्कार. हो, काय प्रसाद चालू आहे काय? हां, प्रसाद वाटप सुरू आहे बघा इथे.
मंडळाच्या वतीनं त्यांचं, तसेच या कार्यक्रमासाठी यूट्यूब फेमस युट्यूबर सन्माननीय श्री Uran Karanjekar इथं उपस्थित आहेत.
आणि इथे साडेतीन पीठ शक्तिपीठ दर्शन करायला आलोय बघा. नमस्कार. हा, तर छान welcome केलंय आपला प्रशांत ठाकूर, तेजस ठाकूर आणि सर्व मंडळाने. जाऊया आता दर्शन घ्यायला. हे बघा.
सन्माननीय Uran Karanjekar साहेब हे आमच्या उमाबाईंच्या सहपत्नी
हो, नमस्कार नमस्कार नमस्कार.
देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
हो, नमस्कार.
मी Uran Karanjekar साहेबांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
या सर्व देव्या बघायला मिळतात का आपल्याला? हा हा, नाही नाही, बसा बसा, नका उठू. हा, श्री महालक्ष्मी देवी Kolhapur, हा Tulza bhavani देवी आणि काय रेणुका देवी आणि Saptashrungi देवी नाशिक. हा, या सर्व देव्या तुम्हाला एकत्र बघायला मिळतात त्या बघा. बोला आई माऊलीचा उदो उदो. आणि इकडे बघताय छान, वा काय देखावा आहे बघा.
या कार्यक्रमासाठी जांभूळपाडा गावचे सन्माननीय श्री प्रभाकर पाटील साहेब इथं उपस्थित.
असू दे असू दे. नमस्कार.
ही कोणती देवी आहे?
ही महालक्ष्मी.
हा, बोला महालक्ष्मी माते की जय.
युट्यूबर सन्माननीय श्री सतुबाई इथे उपस्थित आहेत.
हा,
मी मंडळाच्या वतीने त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आई Tulza bhavani तुळजापूर. हे बघा, छान देखावा केलाय एकदम. चारी देवी मातेना एकाच मकरामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आहे बघा. हा, आणि इथे रेणुका देवी दिसते बघा. असू दे, असू दे. आणि इथे Saptashrungi. आत्ताच आपण नो मनी चॅलेंज करून गेलो होतो नाशिक Vani मध्ये Saptashrungi देवी मातेच्या दर्शनाला. हा, इथे बघा Saptashrungi माता दिसते तुम्हाला. हॅलो, हाय, <laughs> जय. बोला आई भवानी माते की जय. हो, ठीक आहे, thank you. हा, बोला आई भवानी माते की जय. तर आहोत आता आपण चिरनेर गावामध्ये आणि नुकताच आपण साडेतीन पीठांचं दर्शन केलं. इकडे संतोष ठाकूर साहेब आहेत. नमस्कार. हो, शिवसेना प्रमुख.
नमस्कार.
हो, दुर्गा माते की जय.
दुर्गा माते की जय.
तर मागच्या टायमाला Navrati मध्ये मी साडेतीन पीठांचं दर्शन घेण्यासाठी गेलेलो आणि रेणुका देवीचं दर्शन राहून गेलं होतं, पण आज तुमच्या इकडे येऊन सर्व देवी मातेंचे दर्शन झाले. यासाठी तुमचे आणि तुमच्या सर्व मंडळाचे खूप आभार. तर काय सांगणार, किती वर्ष झाली आणि कशी कल्पना येते ही थीम वगैरे बनवायची?
आमच्या मंडळाला स्थापन होऊन आज 36 वर्षे होत आहेत आणि या 36 वर्षाच्या आमच्या कार्यक्रमामध्ये सातत्याला आम्ही जनतेला काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करीत असतो आणि म्हणून गेल्या 36 वर्षामध्ये आम्ही अनेक असे देखावे निर्माण केले ज्याच्यातून जनतेचं प्रबोधन व्हावं, समाजसेवा व्हावी आणि जनतेला देवदैवतांचं सुद्धा दर्शन व्हावं म्हणून हे कार्यक्रम आम्ही हाती घेत असतो. या वर्षीचा देखावा हा मी 3.5 शक्तिपीठाचा करण्याचा आमच्या मंडळाच्या मनामध्ये होता आणि तो उद्दिष्ट यावेळेला आमचा पूर्ण होतोय.
हां,
याचं कारण होतं की गेल्या 4 वर्षामध्ये आम्ही 3.5 शक्तिपीठं ही सिंगल सिंगल दाखवण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा सुरुवात आम्ही आई एकविरा देवीच्या देवलाची प्रतिकृती स्थापन करून केली आणि मग त्याच्यानंतर 3.5 शक्तिपीठं केली. महालक्ष्मी झाली, तुळजापूरची भवानी झाली, Renuka mata झाली, Vani ची Saptashrungi झाली.
हो,
आणि म्हणून मग आम्हाला असा आमच्या मनामध्ये असा विषय आला की आता आपण लोकांना 3.5 शक्तिपीठाचं दर्शन तर दिलं आहे, पण तोच दर्शन आता आपण साडेतीन शक्तिपीठाचं आहे, तो दर्शन आपण आता एकत्रितपणे जनतेला देऊया हे आमच्या मनामध्ये आलं.
वा.
आणि तो आमच्या मंडळाने सुद्धा माझ्या त्या मी जे सांगितलं त्याला होकार दिला. आणि तो होकार देत असताना आम्ही नुसतीच साडेतीन शक्तिपीठं इथं मांडली नाहीत, तर आम्ही पुरोहितांचा सुद्धा विचार घेतला, त्यांना विचारून घेतलं की साडेतीन शक्तिपीठं एकत्र मांडली तर चालतील का, आणि मग त्यांचा पूजन एकत्र कशा प्रकारचे करायचा हा पुरोहितांना विचारून घेऊन आम्ही ही स्थापना केलेली.
हां. अच्छा अच्छा. वा, मस्त, खूप छान कल्पना आहे. म्हणजे ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचं असेल साडेतीन पीठाचं आणि जाता नाही येत, तर आता दसऱ्यापर्यंत आता देवी आहे चिरनेरमध्ये, त्यांनी इकडे येऊन घेऊ शकता ना.
नक्की.
एकाच जागी साडेतीन पीठांचं दर्शन होते आणि ते पण एकदम याप्रमाणे.
आणि त्याच्यामध्ये एक सांगायचं झालं, त्याप्रमाणे शिवसेना प्रणित नवरात्रोत्सव मंडळ या दुर्गा मातेला सुद्धा आपण जर काय नवस बोललात, आपण जर काय गाराणं घातलं तर एक वर्षी नाही दुसऱ्या वर्षी नाही, पण निश्चितपणे तो आपला गाराणं ते ऐकल्याशिवाय राहत नाही आणि आपल्या प्रयत्नांना यश आल्याशिवाय राहत नाही, ते आपल्याला पावल्याशिवाय राहत नाही.
हां,
याचा या पंचक्रोशीतील सर्व लोकांना अनुभव आलेला आहे
बरोबर
आणि बरीच लोक त्या अनुभवाने इथं पुन्हा पुन्हा 10 दिवसामध्ये दर्शनासाठी येत आहेत. आणि आमची एवढीच इच्छा आहे की आम्ही जे साडेतीन शक्तिपीठाचा देखावा निर्माण केला आहे, भविष्यामध्ये गोरगरीब जनतेला सर्व साडेतीन शक्तिपीठं करता येत नाही, तर त्या भाविकांना आमचं आवाहन आहे की आपण येऊन आमच्या मंडळाला भेट देऊन सर्व साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन घ्यावं, अशी आमची मंडळाच्या वतीनं मनपूर्वक विनंती आहे सर्वांना.
बरोबर. हां, बोला दुर्गा माते की.
जय.
चालेल चालेल, खूप धन्यवाद, खूप छान कार्य केलं.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंदरा देवान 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 सुप घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली.
खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली. सुपली उडाली गे सुपली उडाली, कलम खांद्या अडकली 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 सुपली उडाली. तिथून आला रे तिथून आला, असा बायांचा गवला तेथून आला, असा बायांचा गवला तेथून आला, असा बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तेथून आला, असा बायांचा गवला तेथून आला. तुला मी बोलू रे तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायाच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू,
बोला आई माऊलीचा.
गवल्या तुला मी बोलू. एवढी सुपली रे एवढी सुपली, अरे दे मजला काढून एवढी सुपली, अरे दे मजला काढून एवढी सुपली, अरे दे मजला कारुनी एवढी सुपली, अरे दे मजला कारुनी एवढी सुपली, अरे दे मजला काढून एवढी सुपली, अरे दे मजला काढून एवढी सुपली. तुझी.
हाय कर. हॅलो.